हाय मित्रमैत्रिणींनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे श्रवण श्रवणला ड्रॉइंग फार आवडतं करायला. तर श्रवणला ड्रॉइंग करायला आवडतं, तर श्रवणला म्हटलं की ड्रॉइंगचा क्लास लावा, थोडं फिनिशिंग नाही व्यवस्थित. तर श्रवणसाठी मी आली आहे इथं. तर श्रवणसाठी मी आले आहे, वॉचमॅनना मध्येच थांबवलं एंट्री करण्यासाठी. तर म्हटलं आता श्रवणचं थोडं टॅक्चर म्हणजे सुधारलं पाहिजे थोडंसं ना, मग त्यासाठी मी इथे इन्क्वायरी करायला आली आहे. तर आता बघूया काय कसं काय ते मॅडम आहे त्यांना भेटते. संध्याकाळचे साडेसहा पावणे सात झालेत, तर बघूया चला परत हे. चला तर मग आले आता बिल्डिंगच्या खाली, पहिल्यांदा आली आहे. तर आता जाते लिफ्टनं. हे बघा श्रवण पण आहे माझ्याबरोबर, हे बघा. चला तर मग आले आहे लिफ्टमध्ये. श्रवणला खूप आवड आहे ड्रॉइंगची, पण आता बरेच आता वर्ष झाले त्याला लावू लावू म्हणता म्हणता राहून गेलं. तर आता म्हटलं आता फायनली त्याला सहजपणे आमचे बोलणं झालं आणि आता म्हटलं चल परत ना तू दहावीला गेला तर तुला करता नाही येणार. त्याच्या मोठ्या भावानं पण आम्ही नववीला लावलं, गॅप पडला तो गॅप पडला. पण आता चला ह्याचं तरी लवकर करूया. तर चला मी आले आहे, चला. किती आहे? हे बघा.
प्रैक्टिस का बुक्स मिलता है, ट्वेल्व ट्वेल्व बाई ट्वेल्व का या तो ट्वेल्व बाई टेन का ऐसा बुक मिलेगा आपको मार्केट में, ठीक है।
हाँ।
तो वो बेटर रहेगा अभी प्रैक्टिस के लिए भी, और इनफैक्ट वो तुम तुमको थोड़ा सस्ता भी होगा, ठीक है।
हाँ।
I think तुमको अ, एकदम अगर रॉबर्ट मार्केट वगैरह पे जाओगे या तो बड़ा कोई आर्ट शॉप पे जाओगे, वहाँ पे अ, सस्ते में भी मिल जाएगा। अदरवाइज लोकल शॉप में भी आपको फोर हंड्रेड के अंदर आ जाएगा। उसमें टेन शीट्स रहते हैं। कितना बोला? दस शीट्स रहेगा कैनवस में, एक साइज साइज का।
चला तर आम्ही मॅडमशी बोलणं करून बाहेर निघालो आहे. तर चला आता लिफ्टला टाईम आहे तोपर्यंत म्हटलं चला आपण असेच उतरूया. बोलणं केलं आहे, मी व्हिडिओ करते, व्हिडिओमध्ये सुद्धा त्यांची ॲड करते. मला काय असं काही हे नाही, पण ह्या एरियातलं कोण असेल तर किंवा अजून त्याला टाकलं नाही आहे, कसं काय असेल त्याचं इम्प्रूव्ह होईल तसं मी तुम्हाला सांगत जाईन. पण त्यांचं ॲड करायला पण मी करते, ठीक आहे. त्याचाही त्यांच्याकडनं मी स्क्रीनशॉट घेतला आहे, त्यांच्याशी बोलले पण आहे, तुमचा व्हिडिओ टाकला तर चालेल का, तर त्यांना मी हा सांगितलं आहे. तर ठीक आहे, चला आता मी जाते. श्रवण पण आहे, बोलणं झालेलं आहे. तर चला मग हा व्हिडिओ मी अपलोड थोड्या उशिरानं करते. चला तर मग बाय.